हॅलो हॅलो, शाबास, शाबास. हॅलो हॅलो, या ठिकाणी कुणबी शाखा विरार आयोजित shaktitura सामना दिनांक 28 जुलै सकुबाई हॉल मनवेलपाडा येथे विनेश वाजे विरुद्ध नितीन आमरे हा सामना होणार आहे. एकनाथ डिंगणकर यांच्याकडे 500 रुपयाचे पारितोषिक आहे. त्याचप्रमाणे आमच्या मराठगावचे सतीश शिर्के, रितेश शिर्के यांच्याकडून सुद्धा 500 रुपयाचे पारितोषिक आलेलं आहे. या ठिकाणी आपल्या कोकण कलामंच प्रस्तुत मुंबई या नमन मंडळाचे निर्माते सन्माननीय दिनेशजी कुडतरकर साहेब सर्व कलावंत कलाकारांना प्रोत्साहन देऊन कलाकारांच्या सदैव पाठीशी उभे राहून आपली कला ही जिवंत राहिली पाहिजे हे उद्दिष्ट कायम मनात धरून कलावंत कलाकारांवर आणि कलेवर निष्ठांत प्रेम करणारे तसेच नवीन गायकांच्या आवाजात गाणी रेकॉर्ड करून लोकांपर्यंत नवीन गायकांचा आवाज लोकांपर्यंत पोहोचवणारे व नवनवीन नवीन कलाकार आपल्या समोर उदयास आणणारे तसेच सर्व कलावंत कलाकारांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे कापडगावचे सुपुत्र दिनेशजी कुडतरकर साहेब यांच्याकडून 1001 रुपयाचे पारितोषिक आहे. त्यांना साहेबांना मनापासून शुभेच्छा. साहेब आलेले नाही तरी पण त्यांनी आणि त्यांचे मार्गदर्शक संदीप सावंत आणि गीतकार गोपाल करंडे ह्या सर्व मंडळींना नमस्कार.
या ठिकाणी shaktitura बुवा बारी मला करायला शिकवू नका. माझी बारी बरोबर 1 तासात मी बारी केले, घड्याळ लावून बारी केले. आणि दीपक कारकरना सुद्धा पण मी बोललो, रेकॉर्ड असेल, ह्या बुवानी 1.5 तास बारी केले. मी काय मेलं मोठं रुबाब चढवताय. आज खरोखर टाइम असताना स्वल्पटून काढले असतं, फटकरे बोलतात फटकरे. अरे टाकीन तुला फटकरे देणार कुठं चटके ते पण तुला माहित नाही. समजलं काय? नादाला लागायचं नाही. हा लय बेकार माणूस आहे मी. काय आज असताना तुला विराट कुठं पाठवलं असतं ना, तुला पत्ता बन लागला नसता. थोडक्यात माझे वस्ताद सर्व गुरुवर्य आज विषयावर तुमच्या चर्चा करणार आहेत. मी त्यांच्याकडं माईक सर्पण करतो.
हॅलो सर्व मायबाप मंडळी, कलगीतुरा उन्नती मंडळाच्या नियमानुसार जे प्रश्न विचारला जातात, shaktitura म्हणजे माया ब्रह्म. मायेने प्रश्न विचारायचा, शिवाने त्याचा उत्तर द्यायचं. आम्ही मायेचे उपासक, शक्तीवाले. मगाची शाहीर बोलून गेले. कलगीतुऱ्यामध्ये नागेशवळीचे, हरदासवळीचे हे सर्वच आहेत, त्यांना कलगीतुरा म्हणतात, shaktitura म्हणतात, माया ब्रह्म म्हणतात, अनेक नावाने ओळखलं जातं. आणि एखादा नाव जर घेतला नाही म्हणून काय तो वेगळा झाला का? शाहीर अभ्यास करा त्याचा. आणि आता शाहिराने भयंकर मोठं रामायण सांगितलं आपल्या विषयावरती. विषय माझा काय आहे, वाजवू नको. माणसाची सृजनशीलता कधी नष्ट होते. बरीचशी टीप सोडलेली आहे, तुम्ही मायबाप मंडळी सुज्ञान आहात, सगळं तुम्हाला माहिती आहे. त्या सगळ्या बाजू सोडून त्याच्या पलीकडे जायचं आहे. अनेक वर्षाचा विषय आम्ही तेच सांगतोय, त्याच्या पलीकडे जाऊन मला उत्तर द्या. तर शाहिराने काय उत्तर दिलं ते समजलं नाही. थोडक्यात सांगतो की मानवाला बुद्धी, भावना, संकेत आणखी काय काय बरेचसे बरगळून गेले हो विज्ञान नामामुळे. अहो मला सांगा, आता दादानी हे जे महान कार्य केले, संतोष दादा जैतापकर वैद्यकीय टीम, मग ह्यांच्याकडे बुद्धी नसती तर केलं असतं का? मग ह्यांची सृजनशीलता नष्ट झाली. विज्ञान आज प्रगतशील देश झालेला आहे, पुढे गेला असता का? शाहीर अभ्यास खूप करत येता तुम्ही आणि नंतर उत्तर घेऊन या. साफ चुकीचा उत्तर आहे तुमचा. आता तुमच्या प्रश्नाकडे वळतोय मी. विषय आजचा शाहिरांचा आहे, हा अगोदर देखील आम्हाला आलेला होता उत्तर, प्रश्न आला होता. प्रश्न असा आहे, रंगभूमीवर शाहीर ऐका नीट, रंगभूमीवर नाच गाणं करण्यासाठी पायात चाल बांधून नृत्य करत असताना पायातल्या चाळाच्या घुंगरामध्ये कोणाचा अधिवास असतो? काय म्हणतायत? पायाच्या चाळाच्या घुंगरामध्ये कोणाचा अधिवास असतो? त्याला शाप कोणाचा आणि वरदान कोणाचा? विषय काय? त्या चाळामध्ये वास कोणाचा असतो, त्याला शाप कोणाचा आणि उपशाप कोणाचा? जशाच्या तसा मायबाप मंडळी ऐका, जसाचा तसा ज्याने विचारलाय तसाच आजचा उत्तर घेऊन मी आलोय. गेल्या वर्षी दिला होता पण तो अर्धवट होता, आम्ही तिथे भानगड केलेली नाही. पण आज शाहिरांनी म्हटल्याप्रमाणे उत्तर तुम्हाला देतोय, ऐका. रंगभूमीवर नाच गाणं करण्यासाठी पायात चाल बांधून नृत्य करत असताना पायातल्या चालात घुंगरामध्ये राजा भीमरा, लक्ष असू द्या, राजा भीमरा ह्याला ऋषी शाप मिळाला आणि तो कोण झाला? व्योमासूर. तो राक्षस म्हणला व्योमासूर, आणि तो आदिवास त्या पायाच्या घुंगरामध्ये करत होता. शाहीर ऐका नीट, तो व्योमासूर त्या अधिवास त्या घुंगरामध्ये करत होता, त्याला शाप कोण दिला? महर्षी पुलस्त्य ऋषीचा शाप आहे. कोणाचा? महर्षी पुलस्त्य ऋषीचा शाप आहे. आणि वरदान भगवान श्रीकृष्णाने दिलेलं आहे. वरदान कोणी दिलेलं आहे? भगवान श्रीकृष्णाने. हा तुम्हाला मान्यच करावा लागेल आज. हा तुम्हाला दिलेला सत्यतेचा उत्तर आहे, अभ्यास करून आम्ही दिलेला आहे आणि तुम्हाला मान्य करावं लागेल. आणि शाहीर म्हटले राधेचे माठ भरलेले, अरे त्या गोरसाचा उद्धार करा, चराचरामध्ये राधा ही भरलेलीच आणि भरूनच राहणार नाही. ज्यावेळेस तुम्ही उद्धार कराल ना तेव्हा तुम्हाला कळेल ते. बराचसा काय बोलण्यासारखं आता टाइम नाही आपल्याकडे.
हॅलो, ईश्वरी सचिन भेकरे, अनिश गडसी, अतिश गडसी माझे काकांचे मुलगे आहेत ते, त्यांनी 1001 रुपयाचं पारितोषिक दिलेलं आहे. आणि ईश्वरी सचिन भेकरे यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आणि मंडळ त्यांचा आभार आहे. सचिन बुवा काय थोडेसे भरपूर बोलून गेले, पहिला विषय त्याच्यावर येतो मी, थांबा, तुम्हाला काही सोडणार आहे की मी येलो होतो बाहेर करतील तू. हा, तर कोणीतरी मला सांगितलं होतं हा शब्द झाला पाहिजे तुमचा, मी येलो बाहेर करतील, तो आज घेतलाय, घेतला का? बोले तुषार बुवा, मला बोलला होता हा महाराज शब्द हा तुमचा फेमस आहे. आणि ते मला बोलले होते. आता दीपक कारकर यांनी बक्षीस दिली आणि माझं गाणं होतं, हा त्यांची फरमाईश होती, मी गाणं बोललो आणि हे गाणं माझ्या रत्नागिरी जिल्ह्यात तालुक्यात गावागावात गाजले बुवा. सचिन बुवा, तू मला बादशाह बिदशाह शिकवू नको, समजलंस ना कोण बादशाह आणि कोण काय राणी, टाकीन तुला अजून पाणी. हा अरे गुरु गणपती घराण्याची शान आहे, मला अभिमान आहे माझ्या गुरु गणपती घराण्याचा. काय बोलले? अखंड नागेश्वरी बुवा विसरून गेले. अरे मी मुद्दामच नाही घेतला, कारण तुझा किती अभ्यास आहे हे मला बघायचं होता. पण ती तुझी अक्कल नव्हती, तुला हितच कोणीतरी तुझे कान फुकले म्हणून तू बोललास बुवा विसरला. विसरलो ना मी, मुद्दामच घेतला नाही. पुढच्या वेळेला भेटशील ना, सगळा हिशोब किताब चुकता करीन मी, चुकता करीन. माझ्या नादाला लागून करे. 4 वर्षांनी उतर तरी तसाच आहे, फरक नाही. तुषार बाबा ना, तुमच्या माझ्या बाऱ्या किती झाल्या पण बारी घासून. हा तसंच आता काय म्हणतो बघा, बुवाला माईची काय, अरे माईची काय, अरे मी आलास तो वाजलं किती त्याचा तुला भान तरी आहे का? माझी बारी बघ, तुझी बारी बघ, 1.5 तास घेतला बुवा, गाड्या लावून आहे, 1.5 तास बारी घेतली बुवा, काहीतरी भान. आता लोकांना जेवायचं आहे, त्यांना पण जायचं आहे. हा काय म्हणतो बघा, जाऊ दे बा, जास्त नाही, मला पण जायचं आहे. <laughs> हो, काय म्हणजे गडबड होईल कुठे गाड्या जर अडकली तर काय तुषार बुवा खुल्ला बाय म्हणा, म्हणून बोलतोय. अरे हे निर्जीव काया आपली त्या सफेद कपड्यावर नटणार आहे. आकाशी उडणाऱ्या पतंगाचा दोर एक ना एक दिवस तुटणार आहे. अरे कमावलेल्या धन दुसराच कोणीतरी लुटणार आहे. आणि आत्मा निघून जाताना कुडीतून या जीवनाचा कोड गड्या सुटणार. दादा चाल चाल चाल, रुपेरी वालू चांदेरी लाटा, बरोबर आहे काय दादा? सतीदादा बरोबर आहे? अरे अरे ए अरे अरे राजा तुझा लई गाजा वाजा बघा. अरे अरे राजा तुझा लई गाजा वाजा, तुझ्या पापाचा धडा आज भरणार. तू किती पण कर, काय पण कर, 7 दिवसात गड्या मारणार. तू किती पण कर, काय पण कर, 7 दिवसात गड्या मारणार. अरे अरे राजा तुझा लय गाजा वाजा, अरे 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 राजा तुझा लय गाजा वाजा, तुझ्या पापाचा धडा आज भरणार. किती पण कर, काय पण कर, मोठ्या हौसेनं तू खर इथं आला कराया शिकार,
इथं आला कराया शिकार, इथं आला कराया शिकार.
काही हाताला लागलं नाही, गेला दिवस तुझा बेकार,
गेला दिवस तुझा बेकार, गेला दिवस तुझा बेकार.
थकून फार झाला बेजार, थकून फार झाला बेजार, म्हणे आराम थोडा मी करणार, म्हणे आराम थोडा मी करणार. तू किती पण कर काय पण कर, तू किती पण कर काय पण कर, सात दिवसात गाड्या मारणार. तू किती पण कर काय पण कर, सात दिवसात गाड्या मारणार. लई केला तू मोठा पाप, टाकून आल्या त्या ऋषीचा साप,
ऋषीचा साप, टाकून गळ्यात ऋषीचा साप.
तेव्हा झाला हा त्याचा कोप, त्याच क्षणात दिला हा शाप,
त्याच क्षणात दिला हा शाप, त्याच क्षणात दिला हा शाप.
मधुकपाट समिका ऋषीची खरेदी ठरणार, मधुकपाट मावले समिका ऋषीची खरेदी ठरणार. तू किती पण कर काय पण कर, सात दिवसात गड्या मारणार. तू किती पण कर काय पण कर, सात दिवसात गाड्या मारणार.
तू किती पण कर काय पण कर, सात दिवसात गड्या तू मारणार. तू किती पण कर काय पण कर, सात दिवसात गड्या तू मारणार.
अरे अरे राजा तुझा लय गाजा माझ्या, अरे अरे राजा तुझा लय गाजा माझ्या, तुझ्या बापाचा धडा आज भरणार, तुझ्या बापाचा धडा आज भरणार.
किती पण कर काय पण कर, सात दिवसात गड्या तू मारणार. तू किती पण कर काय पण कर, सात दिवसात गड्या तू मारणार. तू किती पण कर काय पण कर, सात दिवसात गड्या तू मारणार. तू किती पण कर काय पण कर, सात दिवसात गड्या तू मारणार.
हॅलो, शाहिरांनी मनाला वाईट वाटून घेऊ नका. परीक्षित राजाची कथा आहे.
हॅलो दादा, आला जन्माला कोहिनूर हिरा परशुरामाच्या भूमीवर, आला जन्माला कोहिनूर हिरा परशुरामाच्या भूमीवर, नाव गाजतंय हो जगभर साहेब संतोष जैतापकर, नाव गाजतंय जगभर साहेब संतोष जैतापकर. आला जन्माला कोहिनूर हिरा, आला जन्माला कोहिनूर हिरा परशुरामाच्या भूमीवर, आला जन्माला कोहिनूर हिरा परशुरामाच्या भूमीवर. युवा पिढीचा युवा हो नेता, गोरगरिबांचा करतो दाता, प्रसंगी त्यांना हाताही देता, धावून येती साहेब स्वतः, सुख दुःखात धाव घेती. काय म्हणतोय का? सुख दुःखात धाव घेती तिथे जाऊन तत्पर, सुख दुःखात धाव घेती तिथे जाऊन तत्पर, नाव गाजतंय जगभर ये साहेब संतोष जैतापकर, नाव गाजतंय जगभर आणि साहेब संतोष जैतापकर. दुःख कष्ट त्यांनी सोसून अनेक संस्था उभारली लाखात एक,
संस्था उभारली लाखात एक, संस्था उभारली लाखात एक.
म्हणून जनता सारी प्रसर असा पुढारी हवा तो नेक, असा पुढारी हवा तो नेक, असा पुढारी हवा तो नेक. समाजाचा विकास व्हावा, काय म्हणतो बघा, समाजाचा विकास व्हावा असे विचार ज्यांचे थोरे, समाजाचा विकास व्हावा असे विचार ज्यांचे थोरे, नाव गाजतंय जगभर हे संतोष जैतापकर, नाव गाजतंय हो जगभर हे साहेब संतोष जैतापकर,
नाव गाजतंय हो जगभर हे साहेब संतोष जैतापकर, नाव गाजतंय हो जगभर हे साहेब संतोष जैतापकर.
आला जन्माला कोहिनूर हिरा, आला जन्माला कोहिनूर हिरा परशुरामाच्या भूमीवर, आला जन्माला कोहिनूर हिरा परशुरामाच्या भूमीवर.
हो जगभर हे साहेब संतोष जैतापकर, नाव गाजतंय हो जगभर हे साहेब संतोष जैतापकर, नाव गाजतंय हो जगभर हे साहेब संतोष जैतापकर, नाव गाजतंय हो जगभर हे साहेब संतोष जैतापकर.
वा, शेवटचं नाही, टाइम झालेला आहे, जास्त जास्त होत नाही. बुवा जिथं कुठे भेटतील टाइम असेल तेव्हा आपण बघू. शेवटचं गाणं घेतोय. चला हो पंढरीला जाऊ. काय म्हणता बघा, कला ही आपली जगताला दाऊ, या कलेसी एकनिष्ठ राहू, या कलेसी एकनिष्ठ राहू.
बोल श्री गणपती गजानन. पुढच्या बारीसाठी सचिन बुवांना खूप खूप शुभेच्छा. बुवा, जसा जोश आहे ना तसाच करा, काही घाबरू नका. मी काही अजिबात घाबरत नाही, पण जो काही बोललो ना तर मग हा. चला.